1,34,000 मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा आझाद मैदानावरून आज विराट chatri morcha या ठिकाणी आयोजित केला होता. त्या युवकांच्या छोट्याशा मागण्या आहेत. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा. मानधनामध्ये 12वी किंवा ITI pass प्रशिक्षणार्थींना 20,000 रुपये, डिप्लोमा होल्डर 25,000 रुपये आणि पदवीधरसाठी 30,000 रुपये मानधन द्यावे. शासकीय निमशासकीय सेवेत 10% आरक्षण द्यावे. प्रशिक्षण सुरू असताना असलेले वचन आणि पुढील कायमस्वरूपी रोजगाराकरता ग्राह्य धरावे. वयाची 35 वर्ष पूर्ण झाली असून आपण अपात्र आहात हा मुद्दा प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थीवर अन्याय करणारा आहे. या दुरुस्ती करून प्रशिक्षण सुरुवात करण्याचं वय गृहीत धरावे अशी शासनाला त्यांच्यासाठी माझी विनंती आहे. खेड तालुक्यामध्ये पश्चिम भाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आदिवासी गावामध्ये वन हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरता या ठिकाणी पश्चिम पट्ट्यातील 27 आदिवासी गावे अतिशय दुर्गम डोंगराळ भागात भीमाशंकर अभयारण्याच्या परिसरामध्ये वसलेले आहेत. आमच्या गावाच्या परिसरातले जंगल आणि पिढ्यानपिढ्या जपत आलो आहोत असं आदिवासींचं म्हणणं नक्की आहे. जंगल टिकले तर आम्ही टिकू हे आम्हाला माहीत आहे. वन हक्क कायदा 2006मुळे आम्हाला आमच्या गावांच्या पारंपरिक हद्दीतील वनांवर अधिकार प्राप्त करण्याचा व हे वन संसाधन शाश्वतरित्या विकसित